ही गोष्ट आहे एका छोट्या तालुक्यातील सरपंचाची. घर, पैसा, प्रतिष्ठा सगळं काही त्याच्याकडे होतं. लोक त्याला आदराने पाहायचे. पण एका दिवसात एका घटनेने त्याचं आयुष्य संपूर्ण बदललं. तो एका कला केंद्रात गेला आणि तिथे त्याची ओळख एका तरुण मुलीशी झाली. ती मुलगी आकर्षक, बोलकी आणि हुशार होती. तिच्या गोड शब्दांनी तो जणू वेडाच झाला. पहिली भेट, मग दुसरी आणि त्यानंतर त्या भेटीचं व्यसनच झालं. त्याने तिच्यावर पैसे खर्च करायला सुरुवात केली.
Thank you, thank you.
महागडे मोबाईल, दागिने, भेटवस्तू.
Pizza থেকে।
त्याला वाटलं, ती माझी होईल, मी तिचं मन जिंकू शकेन. दिवसेंदिवस त्या मुलीच्या मागण्या वाढू लागल्या. सुरुवातीला छोट्या छोट्या गोष्टी, पण नंतर तिचं स्वरूपच बदललं. ती म्हणाली, तुमचं माझ्यावर खरं प्रेम असेल तर मला तुमचा नवीन बंगला पाहिजे.
If your love for me is true, then I want your bungalow.
तो sarpanch हादरला. घर, प्लॉट, दागिने आधीच विकले होते, पण बंगला देणे शक्यच नव्हतं. त्याने विनंती केली, समजावलं, पण ती ऐकायला तयार नव्हती. तिने त्याच्याशी बोलणं बंद केलं, त्याचे कॉल उचलणं थांबवलं. ती पूर्णपणे दूर गेली. तो मात्र तिच्या प्रेमात इतका आंधळा झाला होता की तिच्या एका उत्तरासाठी तो दिवसरात्र थांबायचा. फोन, मेसेज, भेटी सगळं प्रयत्न करूनही ती परत आली नाही. तो वारंवार तिच्या घरी जाऊ लागला, तिला भेटण्यासाठी, फक्त एकदा बोलण्यासाठी. आणि मग एका रात्री तो तिच्या घरासमोर गाडीत बसला. काही मिनिटे फोनकडे पाहत राहिला. त्याच्या मनात हजारो प्रश्न होते. मी एवढं तिला दिलं तरी ती का गेली? त्या प्रश्नांचं उत्तर त्याला मिळालं नाही आणि त्या गाडीतच त्याने स्वतःचं जीवन संपवलं. आचार्य चाणक्य म्हणतात, जो पुरुष परस्त्रीच्या मोहात पडतो तो स्वतःचा नाश करतो. ही नीती आजही तितकीच खरी आहे. स्त्रिया चुकीच्या नसतात, पण चुकीची जागा आणि चुकीची आसक्ती या गोष्टी पुरुषाला अधःपाताकडे नेतात.